आणि यानंतर एक वेगळी बातमी. मॉर्निंग वॉक, रनिंग, जॉगिंग अनेक जण करतात, परंतु पुण्यामधला एक तरुण मागील 2 महिन्यांपासून रोज पहाटे 21 किलोमीटर धावतोय. एवढंच नाही तर पुढील आणखी 2 महिने धावून सलग 121 दिवस धावण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड त्याला आपल्या नावावर करायचा आहे. प्रविण झेले असं या अवलियाचं नाव आहे, ज्याचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पाऊस असो की नसो, कडाक्याचं ऊन असो किंवा नसो, पण प्रवीणचं धावणं मागील 2 महिन्यांपासून सतत सुरूच आहे. त्यातही प्रवीण हा पायामध्ये बूट, चप्पल किंवा सँडल न घालताच धावतो. आतापर्यंत सलग 100 दिवस धावण्याच्या विक्रमाची नोंद त्याच्या नावावर झाली आणि प्रवीण झेलेला हाच विक्रम आता मोडीत काढायचा आहे.
गेल्या वर्षी मी असं गिनेसला attempt नव्हतं केलं, गिनेसला, लिमकाला. तर हे मला आपण असं वेगळं काहीतरी करावं की 121 डेज इंटू 21 किलोमीटर रोज. तर असं मी ह्या वर्षी गिनेसला अप्लाय केलं आहे, लिमकाला अप्लाय केलं. त्यांच्याकडे मला रेफरन्स पण आला की तुम्ही करू शकता. Then me I start to 21 day every day. मी रोज सकाळी अराउंड 3:30ला उठतो, then 4 ओ क्लॉकला फ्रेश होऊन स्टार्ट करतो रन. Then मला अराउंड 2.5 तास लागतात पूर्ण रन करायला. तर रोज बेअरफूट मी स्टार्ट करतो पाषाणवरनं, then युनिव्हर्सिटीला येऊन लूप करून सर्व माझे फ्रेंड मला कंटिन्यू आम्ही रोज चालू आमचा रन असा स्टार्ट करतो मॉर्निंग 4.